पाऊस अन मी, पाऊस अन मी. जेव्हा जेव्हा भिजते पावसात, तेव्हा तेव्हा खळबळ काळजात. जेव्हा जेव्हा भिजते पावसात, तेव्हा तेव्हा खळबळ काळजात. पावसाचं तसं मला सोयरसुतक नाहीच काही, आणि पावसाच्या म्हणाव्या तशा माझ्या चांगल्या आठवणीही नाहीत. पावसाशी नातं माझं जुनं तसं सलगीचं. पावसाशी नातं माझं जुनं तसं सलगीचं, नातं असं अतूट जसं आवाज अन हलगीचं. पाऊस म्हटलं की आठवतं मला माझं जीर्ण जुनं घर. पाऊस म्हटला की आठवतं मला माझं जीर्ण जुनं घर, शेणाच्या जमिनीत पाण्याची सर. चुलीपुढची आई ओल्या सरपणाशी झुंजताना तिच्याही डोळ्यात पावसाची सर. पाऊस म्हटला की आठवतो भोळा रांगडा बाप, भर पावसात चिखल तुडवत वणवण फिरणारा, मोलमजुरी करत आमच्या भाकरीची सोय करणारा. पाऊस म्हटला की आठवते थोरली तायडी, घर गळतंय म्हटल्यावर अंथरूण पांघरूण मेनकापडानं झाकणारी, सगळ्यांची पुस्तकं घाटाच्या पातेल्याखाली दडवणारी. पाऊस म्हटलं की आठवतो माझा खंबीर दादा, तडा गेलेल्या भिंती आणि छपरातून डोकावणारी वीज चमकली की भेदरलेल्या आम्हा पिलांना कवेत घेऊन आधार देणारा. पाऊस म्हटलं की आठवते गल्लीत वाहणारं झुळझुळ पाणी, जुन्या रद्दीच्या पाण्यावर तरंगणाऱ्या होड्या, घरात शिरलेलं पाणी उपसणाऱ्या माऊल्या, ठिबकणारी पागोळी, गळक्या छपराखालच्या भांड्यांच्या ओळी. पाऊस म्हटला की आठवतो किर्र काळोखात ओल्या सरपणावर शिजलेलं तिखटाचं कालवण आणि अर्ध्या उर्ध्या जाळावर शिजलेली अधकच्ची भाकर. मायच्या हातचं हे पक्वान्न खाताना तिखटामुळे वाहणारे डोळे आणि लेकराची आबाळ पाहात मायचे डबडबलेले डोळे. पाऊस म्हटलं की आठवतो अजूनही ओल्या मातीवरचा कुबट बिछाना, बाप टेकलेला धरणीवर, पाठ थकून भागून कसला हिशेब करायचा देव जाणे धान्याच्या कणगीकडे बघून. आजही पाऊस म्हटलं की सारं सारं आठवतं. आज आहे सारी सुबत्ता, आज आहे सारी सुबत्ता, हाल दैन्य संपलं, परिस्थितीशी लढता लढता मात्र बालपण हरपलं. आज चार खोल्यांच्या बंगल्यातल्या बाल्कनीत बसून तोच पाऊस अनुभवते अन कल्लोळ एक चुरात, गलबल सारी अन डंख लक्ष काळजात. म्हणूनच म्हटलं मित्रांनो, पावसाचं तसं मला सोयरसुतक नाहीच काही, आणि पावसाच्या म्हणाव्या तशा चांगल्या आठवणीही माझ्या नाहीत.